नमस्कार, मी वैभवी भीमाशंकर शिराळे, वर्ग आठवा, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी कोल्हाटी समाजातील एका गरीब मुलीचा अभिनय करणार आहे. शालू अक्काच्या गवळणची चिठ्ठी. गवळण चिठ्ठी कशी काय पाठवली असल? चला फोडून तर बघाव काय लिहिलंय तर. प्रिय सुशीला, तुला कसं सांगू तेच कळत नाही. माघ मी आले होते तेव्हा तू विचारलं होतस चिरा म्हणजे काय, पर तुला लहान असल्यानं म्या तुला सांगितलं नव्हतं. पर आज येळ आली या. अगं चिरा म्हणजे एक लगीनच असतं या. बेंडबाजा वाजतया, सनई सूर वाजत्यात, अंगाला हळद लागतीया, हाताला मेहंदी लावतेत, पर चट नवरीवाणी बहुल्यावर बसावं लागतं या. पर पर बहुल्यावर नवरदेव नसतंय तर बहुल्यावर असते ती कट्यार. त्या कट्यारी सोबत आपलं लगीन असतं या. आणि मग ज्या मालकानं चिऱ्याचं पैक दिलं त्याच्या घरी राहावं लागतं या. एक राणी म्हणून नाही तर दासी म्हणून एका नरखातलं जीन. सुशे, रुस्तुम आबा सात आठ दिवस आधी तालुक्याला आला होता आणि त्यानं बी तुला ऐकण्याची बोलणी एका मालकासंग करू लागला. सुशीला, तू वय शिक्षणाचं हाय, चिऱ्याचं नाही. तवा म्या लगबगीनं ही चिठ्ठी लिवली. सुशीला, तू काय बी कर, पर ह्या नरकात येऊ न ग, पर ह्या नरकात येऊ न ग. तुझीच गवळण. अरे हे असलं कसलं नशीब हाय, मवाचा बा दुसऱ्याच्या दावणीला बांधायलाय. नाही नाही, म्या नाही करणार लगीन. मला शिकायचंय. म्या वस्तीवरच्या सगळ्या बाया माणसाला सांगते, आणि त्यानं बी नाही ऐकलं तर मी पोलिसात जाते. वय, मी पोलिसात जाते. आणि मास्तर बी म्हणतेत ना की शिक्षण हा आपला अधिकार आहे म्हणून, आणि ह्यो आपला अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. शिक्षणाच्या हक्काचा कायदा झालाय, हे शिक्षण आपणास मिळायलाच पाहिजे. मग याच्या आडवा आबा काय येईना, पण म्या शिकणार. होय, म्या शिकणार. आपली परिस्थिती कशी बी असो, आपले हातन डोळे थोडेच बांधलेत. ही परिस्थिती, ह्यो समाज, याच्या चालीरीती, याच्या जोखडात किती दिवस राहायचं? तोडून टाकू हे साखर दंड अंजुन्या चालीरीती. या नरखात म्या नाही राहणार. म्या शिकणार. वय, म्या शिकणार. मी शिकून मोठी साहेब होणार. हा, आणि मोठी साहेब होऊन हे अनिष्ट चालीरीती चालवणाऱ्या मर्दांच्या छाताडावर दनादना नाचणार. वय, म्या शिकणार. वय, म्या शिकणार. धन्यवाद.